तर हाय मंडळी, आम्ही आज चाललो होतो अर्नाळे या ठिकाणी आणि आत्ता निघालो आम्ही बोईसरला स्टेशनला जायला. तर आज बघूया पुढची व्हिडिओ. बरोबर चालत होता आमचं मित्र सांगतो आमची ट्रेन लेट झालेली आहे. काय बोलतो?
ट्रेन तो आ रही है, लेट कैसा?
हाय मित्रांनो, आपण पाहू शकतात आपली ट्रेन आता येत आहे. आणि हा मिथिल मला सांगतो गाडी स्लो चालवतो, मी बरोबर चालवली तरी हा मिथिल हा बा लागून पडलेले आहे सकाळ सकाळ. फायनली आपली ट्रेन आलेली आहे आणि आपला
कौन सा आवाज आले की कान
खुश आहे, खुश. आणि मी ट्रेन पकडली आणि वर बसला आणि माझे मित्र दोघे मिथिल आणि लोचित खाली बसलेत आणि आता निघालो. आता मी विरार स्टेशनला पोचायला आलो आणि जीवदानीचं माताचं मंदिर समोर दिसत आहे. आता आम्ही पोचतील दोन मिनिटामध्ये. आता आम्ही पोचलेलो आहे विरारमध्ये आणि आमचा मित्र खुश आहे कारण की जी एफ मिळत नाही आज आमच्यासोबत, आम्ही बायको करणार त्यामुळे. तर तिला माझा किती असतो बघा. आणि हा बघा लोचित आज तर खुश आहे, त्याला अर्नाळा जायचंच होतं मेन.
वाट बघलय र, वाट बघलय र आता.
तर आता बघू शकतात थोड्या वेळाने आम्ही पोहोचतील अर्नाळाला. म्हणजे आता आम्ही चालतच आहे बोटीमधून अर्नाळा किल्ल्यामध्ये जाणार आहेत.
तुम्ही हात पकडा नाही तर तुम्ही पण.
तर आता आपण आलेले आहेत अर्नाळा जेटीवर. आपल्याला जायचं आहे अर्नाळाच्या किल्ल्यामध्ये. तर आता आपण निघालो, बोटीमध्ये बसणार आहोत. तर बघूया. तर तुम्हाला आता अर्नाळा जेटीवरनं थोडंसं व्ह्यू दाखवतो. फायनली आम्ही जात आहेत बोटीमधून, बघू शकता.
अरे माप.
तर आता आपण पोचायला आलो आहे. थोडासा टाईम लागेल, म्हणजे एक मिनटं किंवा दोन मिनटामध्ये पोचतील. मग तुम्हाला दाखवतो पुढचे व्हिडिओ. तर आम्ही आता होडीमधून उतरत आहोत. तिथे पोचलो.
हा अर्धाच नाही. तर आता आम्ही फायनली पोहोचलेले आहे अर्नाळ्याला. तर हो हो नाही हो नाही करत चाललेलं आम्ही. तर आता आम्ही आलेले आहेत, पण आम्ही आज यावर्षी तिघेच आलेले आहेत, नाहीतर आम्ही दहा बारा जण येतात. आता तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ. तर कालिका मातेचं मंदिर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर आम्ही आलो मंदिराकडे आणि पूर्ण रांग होती, खूप गर्दी लागली होती मंदिराजवळ दर्शन घेण्यासाठी. आणि आम्ही आलेले आहेत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि आम्ही थोड्या वेळाने दर्शन सुद्धा घेणार आहे. आणि अर्नाळ्यामध्ये असलेल्या कालिका मातेचं आम्ही दर्शन घेतलं. मग नंतर बाजूला असलेल्या एकविरा मातेचं आम्ही दर्शन घेतलं. आता आम्ही फिरायला बघू शकता तुम्ही इकडे कशी पूर्ण यात्रा भरलेली असते इकडे अर्नाळ्याला आजच्या दिवशी. तर आता आम्ही चाललो आहोत अर्नाळ्याच्या किल्ल्यामध्ये. तर आता आम्ही किल्ल्याच्या वर चढलो आहोत आणि मध्ये मंदिरसुद्धा आहे. किल्ल्याच्या बाजूला पाणी आहे आजूबाजूने आणि किल्ल्याच्या मध्ये शेतीसुद्धा केली जाते आणि किल्ल्याच्या मध्ये विहीर पण आहे. आजूबाजूला खारं पाणी असून मध्ये विहिरीमध्ये गोड पाणी आहे. हा कसा काय असेल तुम्ही सांगू शकता का? आणि हा लोचित तुम्ही कधी पाहिला आहे का? कमेंटमध्ये सांगा. एकटा आलेला आहे आमचा मित्र जय येवणे.
आम्हाला वाटलं याची
आम्हाला वाटलं येणार नाही, एवढे एवढे वर्ष स्ट्रिक तुटली असं वाटलेले आम्हाला वाटलंय. ते आलेले आहेत, एकटे आलेले आहेत दांडीवरनं अर्नाळ्याला.
तर आम्ही आता घरी जायला निघालेत आणि आता वाजले अडीच आणि हा हा आहे आमचा मिथिल. बघा काय खात आहे.
काळा काळा ब्लॅक, काळा काळा ब्लॅक ब्लॅक काळा.
काय करायचं?
या बोटीत जायचा विचार आहे.
कोणत्या बोटीतून?
Speed boat.
Speed boat ही आली ती का आता? म्हणजे आपण जायचं का आता स्पीड बोट?
स्पीड बोट मध्ये जाणार.
तर आम्ही आता बसलो आहोत स्पीड बोटमध्ये, अर्नाळच्या त्या बाजूने जात आहोत, कारण की आता आम्ही निघालो आहोत घरी जायला.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय घरी. थोडा मोबाईल लो, चार्जिंग संपलेली होती, त्यामुळे जमला नाही व्हिडिओ काढायला. चार्जिंग केला दुकानात आणि आम्ही चाललो आज घरी.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. लोचितने सांगितलंच, कारण की व्हिडिओमध्ये करताना आमचा मोबाईल लो झाला. चला बाय.